नमस्कार मंडळी, paru या मालिकेतील आदित्य पारूची मैत्री तर प्रेक्षकांच्या विशेष पसंतीत उतरल्याचे दिसत आहे. प्रत्येक वेळी आदित्यवर आलेल्या संकटातून paru त्याला बाहेर काढताना दिसते आणि आदित्य देखील पारूला वेळोवेळी मदत करताना दिसतो. अशातच आता दोघांच्या नात्याला नवं वळण येणार आहे. मालिकेत एकामागून एक नवीन वळण येतच असतात. अशातच आणखीन एक नवं वळण आलं ते म्हणजे आदित्य व अनुष्का यांच्या लग्नाचं. मालिकेत लवकरच आदित्य व अनुष्का यांचं लग्न होताना पाहायला मिळणार आहे. मालिकेच्या या नवीन ट्विस्टचा प्रोमो नुकताच शेअर करण्यात आला. त्यामुळे आता मालिकेत पुढे काय होणार याची उत्सुकता वाढली आहे. झी मराठीने paru मालिकेच्या नुकत्याच शेअर केलेल्या नवीन प्रोमोमध्ये paru व आदित्य अनुष्का यांच्या लग्नाची पत्रिका वाचतानाचे पाहायला मिळत आहे. या नवीन प्रोमोमध्ये अहिल्यादेवी, आदित्य व अनुष्का एका देवळात असल्याचं पाहायला मिळत आहे. नंतर पारूही येते तेव्हा अहिल्यादेवी पारूला एक छोटीशी पेटी देतात आणि त्यातील एक गोष्ट काढायला सांगतात. ती गोष्ट म्हणजे आदित्य अनुष्का यांची लग्नपत्रिका. ही लग्नपत्रिका अहिल्यादेवी पारूला वाचायला सांगतात. त्यानंतर paru श्रीकृपेने आमचा चिरंजीव आदित्य व ची सौका अनुष्का यांचा शुभविवाह असं म्हणत ती लग्नपत्रिका वाचते. या दरम्यान सर्वांचं लक्ष पारूच्या वाचण्याकडे लागून राहिलेलं असतं. पत्रिकेतील आदित्य अनुष्का यांच्या नावामुळे सर्वांनाच मोठा धक्का बसतो, अगदी paru व आदित्यलाही. मालिकेत नुकतंच आदित्यने पारूला प्रेमाची मागणी घातल्याचे पाहायला मिळते. अशातच आता आदित्य व अनुष्का यांच्या लग्नाचा नवीन ट्विस्ट मालिकेत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता paru मालिकेत नक्की काय होणार, आदित्यचे लग्न कोणाशी होणार, पारूशी की अनुष्काशी, हे आगामी भागात पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.